सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस इंडोनेशियासाठी हा दिवस इतिहासात कोरला गेला. त्या दिवशी या देशाने जागतिक ओळख असलेल्या Jakarta शहराला गुडबाय म्हटलं. जकार्ताचं राजधानीपद संपलं आणि त्याची जागा घेतली नुसंताराने. Borneo बेटावर वसलेलं एक हिरवगार नियोजनबद्ध शहर वसवण्याचा निर्णय झाला. हे फक्त राजधानीचं स्थलांतर नव्हतं, तर एक बुडणाऱ्या शहरातून प्रशासन हलवून दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट करणं होतं. मग असं काय घडलं की एक संपूर्ण राष्ट्राला म्हणावं लागलं, आता इथे राहणं शक्य नाही? एका देशाने आपली राजधानीच का सोडली? एवढ्या मोठ्या बदलामागचं कारण नेमकं काय आहे? नमस्कार, मी विहंग ठाकूर. दोन हजार एकोणीसमध्ये इंडोनेशियाचे राष्ट्राध्यक्ष जोको विडोडो यांनी घोषणा केली, देशाची राजधानी जकार्ताहून हलवून Borneo बेटावर एका नवीन शहरात नेण्यात येईल. तेव्हा बऱ्याच जणांनी हा निर्णय अतिशयोक्तीपूर्ण म्हटला, पण पुढील पाच वर्षात सिद्ध झालं की हा निर्णय केवळ प्रशासनिक नव्हता, तर एका राष्ट्राच्या अस्तित्वाशी निगडीत होता. Jakarta शहराचं जमिनीसोबतचं नातं दिवसेंदिवस ढासळत चाललंय. हे शहर फक्त गजबजलेलं नाही, तर हळूहळू जमिनीत शिरतंय. जकार्ताच्या अनेक भागातील जमीन दरवर्षी जवळपास वीस सेंटीमीटरनं खाली सरकते, तर समुद्राची पातळी फक्त शून्य पूर्णांक पाच सेंटीमीटरने वाढते. म्हणजे समुद्र हळूवार वाढतोय, पण जमीन वेगानं खाली जाते. आणि म्हणूनच जकार्ताचं भविष्य अंधारमय आहे. सागरी किनाऱ्यावर वसलेलं Jakarta जगातील बुडणाऱ्या शहरांपैकी एक आहे. जगातील अनेक शहरं हवामान बदलामुळे समुद्राच्या पाण्याखाली जाण्याची भीती आहे, पण Jakarta मात्र स्वतःच्या पायाखालची जमीन सरकत हळूहळू बुडतंय. शास्त्रज्ञांच्या अंदाजानुसार दोन हजार पन्नास पर्यंत जकार्ताचा जवळपास एक तृतीयांश भाग कायमचा समुद्राखाली जाणार आहे. म्हणजेच राजधानीचं हृदय, लोक, बाजारपेठा, शाळा, रुग्णालयं हळूहळू नाहीसी होतील. ही केवळ आकडेवारी नाही, हे दररोज जगणाऱ्या कोट्यावधी लोकांचं वास्तव आहे. इथे दर पावसाळ्यात पाणी छातीपर्यंत पोहोचतं, रस्ते नद्यांमध्ये बदलतात आणि हजारो लोकांना घरं सोडून बोटीमध्ये राहावं लागतं. Jakarta फक्त बुडत नाहीये, खरं तर ते मदतीसाठी हाका मारतंय. जकार्तामध्ये पुराचा कहर हा काही आजचा नाही, या शहराला पुराचा इतिहास आहे. त्यासाठी थोडं फ्लॅशबॅकमध्ये जाऊयात. अठराशे ब्याण्णवमध्ये फक्त दोन मोठे पूर झाले. एकोणीसशे साठमध्ये हेच संकट पाच वेळा आलं आणि दोन हजार दहापर्यंत मोठ्या पुरांची संख्या दहावर पोहोचली.
शहर वाढत गेलं तसं पाण्याचं रौद्ररूपही वाढत गेलं. प्रत्येक दशकानं संकट आणली, पुढे ती आणखीन खोल आणि गंभीर होत गेली. जणू निसर्ग जकार्ताला सतत सावध करत होता आणि सांगत होता, मी थांबणार नाही, तू बदललीस नाही तर. आता प्रश्न, ही जमीन एवढी का खचते? त्यामागे कारणांची एक लांबलचक यादी आहे. पहिलं कारण म्हणजे भूजलाचं अतिउपसणं, इमारतींचं वजन, भूकंपाच्या हालचाली आणि नरम माती आणि हवामानातील बदल. Jakarta शहराला पाणी पुरवठा कसा होतो असा तुम्हाला आता प्रश्न पडला असेल, तर प्रत्येक घर, प्रत्येक हॉटेल, प्रत्येक कारखाना यांचा स्वतःचा बोरवेल असतो. एकोणीसशे अडुसष्टमध्ये शहरात केवळ तीनशे बावन्न विहिरी होत्या आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पर्यंत त्या वाढून छत्तीसशे झाल्या. आता विचार करा, प्रत्येक विहिरीतून पाणी उपसा केला जातो आणि त्यावरची जमीन हळूहळू खचत चालली आहे. एकोणीसशे साठ नंतर जकार्ताचं रूपच बदललं. मॉल्स, आलिशान टॉवर्स उभे राहिले. दोन हजार चौदा पर्यंत शहराचा त्र्याऐंशी टक्के भाग पक्क्या कॉन्क्रीटनं झाकला गेला. विकासाने शहराची उंची वाढली, पण पाया गिळंकृत केला. जकार्ताचं हे संकट फक्त नैसर्गिक नाही, ते राजकीय आहे. एकोणीसशे पासष्टमध्ये सी I A समर्थित बंडानंतर जनरल सुहार्तो सत्तेवर आले. त्यांच्या न्यू ऑर्डर सरकारनं जकार्ताला कॅपिटलिस्ट मॉडेल सिटी बनवलं. एलिट डेव्हलपर, श्रीमंत गुंतवणूकदार यांना मोकळं मैदान मिळालं. शहरात आलिशान मॉल्स उभे राहिले, पण ड्रेनेज आणि पायाभूत सुविधा मात्र ढासळल्या. दोन हजार नऊमध्ये एक नियम आला, प्रत्येक घराने पावसाचं पाणी शोषून घेणारे खड्डे तयार करावेत. छान कल्पना होती, पण अंमलबजावणी फक्त कागदावर. लोकांनी नियम तोडले, प्रशासनाने डोळेझाक केली. Jakarta बुडणाऱ्या धोकादायक शहरांपैकी एक बनलं. आणि मग सुरू झाला इंडोनेशियाचा एक नवीन अध्याय, तो म्हणजे Nusantara. Borneo बेटाच्या मध्यभागी वसलेले हे शहर म्हणजे केवळ नवी राजधानी नव्हे, तर एक स्वच्छ, नियोजनबद्ध आणि हरित भविष्याची झलक आहे. Nusantara शहर जंगल आणि नद्या यांच्या समृद्ध परिसरात वसलंय. शहराच्या सभोवताली नैसर्गिक हिरवाई जतन केली आहे, ज्यामुळे हवा शुद्ध राहील आणि प्रदूषण कमी होईल. शहराच्या नकाशावर मुख्य प्रशासनिक इमारती, रहिवासी क्षेत्र, शाळा, रुग्णालय आणि औद्योगिक क्षेत्र हे सर्व सुसंगत आणि रचनेने विभागलेलं आहे. शहरातील रस्ते हे मुख्यालय आणि नागरी भागांना जलद आणि सुरक्षित मार्गांनी जोडतात. ट्रॅफिक मॅनेजमेंट, ऊर्जा वापर, जलसंवर्धन आणि कचरा व्यवस्थापनासाठी स्मार्ट सिस्टीम लागू केली आहे. पार्क्स, बागा आणि जलाशय शहराच्या हवेच्या गुणवत्तेसाठी आणि नागरिकांच्या विश्रांतीसाठी नियोजित आहेत. पावसाचं पाणी साठवण्यासाठी जलाशय आणि पाण्याची पुनर्वापर यंत्रणा या शहरात आहे.
ऊर्जा स्रोत म्हणून सौर आणि पवन ऊर्जेचा वापर येथे करण्यात येईल. Nusantara शहराची उभारणी करताना मोठी जंगलतोड झाली. त्यामुळे हवामान बदलापासून संरक्षणासाठी हरित पट्ट्या आणि वृक्षारोपण करण्यात आलंय. Nusantara शहर भूकंप आणि पुरापासून सुरक्षित भागात वसवलं गेलंय. बांधकामासाठी मजबूत पाया आणि हलक्या पर्यावरणास अनुकूल साहित्याचा वापर करण्यात आलाय. रहिवाशी आणि व्यावसायिक क्षेत्रांमध्ये सुलभ आणि सुरक्षित वाहतूक व्यवस्थेचं शहर अशी या नव्या राजधानीची ओळख असेल. उच्च दर्जाच्या शिक्षण संस्था, रुग्णालय, सांस्कृतिक केंद्र इथे आहेत. Nusantara ही फक्त राजधानी नाही, तर एक स्वप्न, एक प्रयोग आहे, जिथे निसर्गासोबत विकास आणि नागरिकांचं जीवनमान उंचवण्याचा प्रयत्न आहे. Nusantara केवळ सुरक्षित नाही, तर धोरणात्मकदृष्ट्या महत्त्वाचं केंद्र आहे. Borneo बेट इंडोनेशियाच्या मध्यभागी आहे, त्यामुळे संपूर्ण देशाशी समान अंतरावर नवीन राजधानी Nusantara आहे. तेथे भूकंपाचे धोके कमी होतात. जंगल जलसंपत्तीच्या नियोजनासोबतच हे नवं शहर विकासासाठीचं केंद्र आहे. पर्यावरण कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे, नुसंताराच्या बांधकामामुळे बोर्नियोतील जैवविविधतेवर मोठा धोका निर्माण होऊ शकतो. हजारो हेक्टर जंगल विकासासाठी साफ केली गेली. वृक्ष, प्राणी आणि नैसर्गिक परिसंस्था नष्ट झाल्या. Nusantara शहर जरी GreenCity आणि नियोजनबद्ध वाटत असलं तरी या आधुनिकतेच्या मागे निसर्गाचा मोठा विनाश लपलाय. जकार्ताचं बुडणं आणि नुसंताराचा उगम ही केवळ दोन शहरांची गोष्ट नाही, तर दोन कहाण्या आहेत. एक, विकासाच्या आंधळ्या शर्यतीत हरवलेलं शहर Jakarta आणि दुसरं, GreenCity बनून विकासाची नवीन स्वप्न पाहणारं Nusantara शहर. पण लक्षात ठेवा, शहर बदलता येतात पण निसर्गाचे नियम नाही. त्यामुळे नुसंतारासाठी हा भविष्यातला इशारा असू शकतो. ही होती इंडोनेशियाच्या राजधानी बदलामागची खरी कहाणी. तर हा विषय तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर आहे लोकल.